हॅलो.
संजय टाकत म्हटलं मी आलतो इकडं.
हा.
तर तो कॉन्ट्रॅक्टदार काल बोलला मला, तर बुधवार देतो मी गाव साईडून पुण्याला आलो आज.
हा. हम्म.
तर तो कॉन्ट्रॅक्टदार मला बोलला की साडेचारशे रुपये हजेरी, आणि आता बोलतो चारशे रुपये हजेरी बोलतोय मला.
बरं, तू कुठे आहे?
मी सध्या हिंजवडीमध्ये.
हिंदवडे म्हणजे तुमच्या गावी का?
नाही नाही, इथं पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये. तू गेला नाही का आणखी त्याच्याकडं?
मी त्याच्याकडे चाललो आता, तर तो मला असा बोलला, आणि त्याच्या रूमचं भाडं सहाशे म्हणते, आता पंधराशे रुपये भाडं म्हणते.
हा.
तर आता बोलू राहिला तो मला.
काय काय?
म्हणजे माझे पंधरा दिवसाचे साडेसात हजार रुपये होतात.
हा.
तर मग तो म्हणते की चारशे रुपये हजेरीनं पैसे म्हणते पंधरा दिवसाचे, आणि त्याच्या रूम भाडं कटलं म्हणते पंधराशे रुपये.
बरं, असं बोलतोय का?
हा, आणि चारशे रुपये हजेरीनं पैसे बोलतोय तुम्हाला.
चारशे रुपये. अगोदर किती ठर झालेलं तुमचं?
माझं साडेचारशे.
साडेचारशे.
हा.
बरं ठीक आहे. तू आणखी त्याच्याकडे गेला नाही ना?
बस चाल, म्हणजे मी त्याच्या रूमवरती जाय, तो कुठं जायला आता येणार तो तिथं.
आता आता लगेच चाललाय का तू?
म्हणजे मी त्याच्या रूमवरती पोहोचलोय आता, तो इथं नाही आहे सध्या.
नाही आहे का? बरं बरं.
नाही.
चालेल चालेल. तो पण म्हणजे बाहेरच आहे काय? रूमवरती राहतोय म्हणजे?
रूमवरती राहतो तो, बाहेर गावचा आहे तिकडला.
कुठला आहे तो प्रॉपर?
तो इथे औरंगाबादच्या इकडला, बीडच्या इकडला येतोय तो.
बीड साईडचा आहे का?
हो.
बरं बरं ठीक आहे. लॉक आहे का रूमला?
रू रूम खुल्ली आहे, कोण नाही मुलं.
असेल असेल कुठे बाहेर गेला असेल, आले की मला कॉल कर.
हा.
हा.
हो दादा, मी बोलणं करून देतो तुमचं.
हम्म, चालेल चालेल.
हो दादा.
हॅलो.
हा भाऊ, हा चकवर आला आता.
काय बोलतोय ते त्याच्याकडं?
आता मी रूमवरती आलो, त्याला ये म्हणते खंडाळ्याला. आता त्याला म्हटलं म्हणते सात आठ वाजते. मी म्हटलं तिथं पेमेंट देतं का, तर नाही म्हटलं, कॉल उचलून राहिला, कट केलाय. आणि
आता काय बोलतोय? खंडाळाला आहे.
हा, डेलाला ये म्हणते, म्हणजे लोणावळ्याच्या पुढं आहे तिकडं ये बोलतोय.
बर.
हा, आणि मी म्हटलं तिथं गेला पेमेंट देतं का, तर तसं काहीच नाही म्हटलं, कॉल कट केला आणि उचलून नाही राहिला.
असं आहे का विषय?
हा.
आता कुठं पुण्यामध्ये आहे तू?
आता मी पुण्यामध्ये, हिंजवडीमध्ये, माळंगामध्ये.
पुण्यात. मेसेज कर जरा लवकर, साधा मेसेज कर.
पण पण हा ना.
साधा साधा मेसेज कर ना जरा मला.
दादा मला मेसेज नाही जमत ना. पंच्याहत्तर झिरो
एक मिनिट हा. पंच्याहत्तर झिरो
सेवन नाईन
सेवन नाईन
अडोतीस
अडतीस एकोणतीस लास्टला दोन येतो ना?
दोन. हो हो, दोन ब्याण्णव.
हा बोला.
विशाल गुजर बोलतो, tiger group.
हा बोला ना.
नितीन मालचे काय विषय आहे? तुम्ही त्याला पुण्याला बोलवलं ना, आता काय बोलताय?
लोणावळ्यामध्ये मी इथं डेलामध्ये जिथं काम केलं त्यानं तिथे मी.
मग तुम्ही अगोदर त्याला काय बोलले बरं तिकडे हिंदवडीमध्ये?
अहो मग त्याची एकट्यासाठी मी काम करत बसू का? त्याला मी बोलतो लोणावळ्यात, मी मला आठ साडेआठ वाजतील यायला तिथं. का त्याचं एकटे माझ्याकडे इथं सत्तर पोर आहेत कामाला.
नाही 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 त्या त्या दिवशी काय बोलले तुम्ही हिंदवडीमध्ये?
हां,
तो आता हिंदवडीमध्ये आहे.
माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग, तो बोलला मी येतोय, आल्यानंतर पैसे द्या, तोपर्यंत आता हजार रुपये पाठवा. त्याचा हिशोबच केला नाही ना. अचानक काम सोडून गेला, किती दिवस भरले, काय काम केलंय, टायमिंग सगळं बघावं लागेल ना. का तो तो म्हणलं की लगे पैसे द्या, आज थोडीच आहे.
नाही नाही मी काय बोलतोय, त्या टायमाला तुमचं काहीतरी साडेचारशे रुपये हजेरी ठरलेली ना?
हां, आज साडेचारशे रुपये हजेरी ठरलेली, त्यानं काम केलंय का नाही, सकाळचं इन टाईम आउट टाईम सगळं चेक करावं लागेल ना.
बरोबर.
त्याला मी तेवीस तारखेपासून दहा तारखे तेवीस तारखेपासून दहा तारखे ऐका, तेवीस तारखेपासून दहा तारखेपर्यंत त्याला दररोज फोन केलेले आहेत.
त्या- ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्याचं म्हणणं काय आहे माहिती आहे का? हॅलो हॅलो.
मी डायल केलेले, त्यानं माझा एकही फोन उचलला नाही. पेमेंटची प्रोसेस तेवीस ते म्हणजे एकतीस ते पाच सहा सात तारखेपर्यंत असं हिशोब करायचं. त्यावेळेस त्यानं माझे फोन रिसीव्ह केले नाहीत. मी त्याला स्वतःहून फोन करत होतो ते पैसे देण्यासाठी. त्याच्या बाकीच्या सोबतच्या पोरांना विचारा, त्याच्यासोबत जे आलीत का गावातून, त्याच्याच गावातली, त्यांना विचारा त्याचं पेमेंट काय काय झालंय का नाही. याची चुकी सगळी.
बरं बरं, तो काय बोलतोय आता ऐकून घ्या.
हां
तो बोलतोय मला हिंदवडीमध्ये बोलवलं सरांनी रूमवरती.
हा, मग हिंजवडीला बोलवलंय, तो आलाय तिथं. त्याला म्हणलं मला यायला आठ वाजतील, जर तुला अर्जंट असेल तर ये म्हणलं लोणावळ्यामध्ये.
अहो मग तुम्ही आदो आद- अगोदर तुम्ही ॲड्रेस त्याला हिंदवडीचं दिलं म्हणून तो तिथे गेला ना.
आणि मेन म्हणजे ना मला एक त्याला इकडून तिकडून
आता त्याच्याकडे कुठे पैसे आहेत का?
हिंजवडीतच आहे. हिंद पोरं पोरं राहिले हिंजवडीत आहे. माझं काम अचानक मला ऑफिसमध्ये बोलवलं एच आरनं, तर मग मला एच आरला भेटणं गरजेचंच आहे ना.
ठीक आहे, एच आर कोण आहे सांगा नंबर.
करा ना तुम्ही गुगलला सर्च करा डेला ॲडव्हेंचर पार्क, तुम्हाला एच आरचा कुणाचाही नंबर भेटेल.
नाही नाही, गुगलला सर्च करा. नाही, असले भरपूर असतात. तुम्ही त्याला फिरवा फिरवी करताय काय? त्या हिंदवडीमध्ये बोलले आणखी तिकडे.
फिरवा फिरवी नाही याच्यात तुम्ही काय करा, डेला ॲडव्हेंचर पार्क ना, त्याच्यामध्ये तुम्ही रिसेप्शनचा लँडलाईनचा नंबर पण तुम्हाला लगेच भेटून जाईल ऑनलाईनला.
हां. नाही नाही, ऑनलाईनचा विषय नाही. तुमचा कोण आहे त्याचा नंबर द्या ना मला, मी बोलतोय ना.
हां,
मग तुम्ही त्याला हिंदवडीमध्ये बोलवलं, वरून आता तिकडे आला. ते गरीब पोरं आहेत खेडेगावातली, म्हणून तुम्ही फिरवा फिरव करताय काय?
गरीब, अहो गरीब नाही, त्याच्यासोबतची गरीब पोर आहे तो. गरीब नाही, लय हरामखोर आहे तो.
काय बोलताय?
गरीब नाही तो, गरीब असताना त्यानं मागच माझे फोन उचलले असते आणि पैसे घेऊन गेला असता.
बरं मी काय बोलतोय, मग तुम्ही आता एच आरने बोलवलं, मग गेले ना, मग तिथे असेल ना पूर्ण त्याची डिटेल वगैरे, ते चेक करून त्याचं काय पेमेंट ते गुगल पे करून टाका ना.
मग आठ वाजता त्याला मी आठ वाजता गुगल पे नाही, मला आठ वाजतील त्याला भेटायला.
काय काय?
आठ संध्याकाळच्या आठ वाजतील. त्याला जर गडबड असेल, अर्जंट असेल तर त्याला तिथं डेलामध्ये पाठवून द्या, तिथं बोलत त्याच्याशी भेटेल मी.
कुठे हिंदवडीला?
हिंजवडीमध्ये नाही, डेला ॲडव्हेंचर पार्क लोणावळ्याच्या तिथं आहे, त्याला माहीत आहे ना.
म्हणजे तुम्ही आज येणार नाही का?
हा नाही ना, आज यायला मला आठ वाजतील.
उद्या याल का तुम्ही?
हा उद्या येईल.
तुम्ही हे जे करताय ना, चुकीचं करताय.
नाही नाही चुकीचं नाही, माझ्याकडे सत्तर मुलं कामाला आहेत, सत्तर मधली बाकीच्या मुलांना प्रॉब्लेम नाही.
नाही नाही, सत- सत्तर मुलं असो की पंधराशे मुलं असो, त्याचं घेणं देणं नाही.
याला त्याने त्याचे त्याची
तुम्ही त्या मुलाला हिंजवडीमध्ये बोलवलं, वरून पंधराशे रुपये रूमचे बोलतात, वरनं काय बोलताय चारशे रुपये हजेरी.
ऐका तुम्ही, तुम्हाला ऐका तुम्हाला काय याच्यातलं माहीत नाही, तुम्ही का असं का बोलताय, तुम्हाला याच्यातलं काय माहीत नाही म्हणून तुम्ही एक गोष्टी बोलताय. त्याच्यासोबत जी आली का त्याच्या गावातली पोरं त्यांना बोला, तुम्हाला कळेल काय काय विषय आहे तो.
अहो त्यांचा पूर्ण विषय क्लिअर असेल ना तर त्यांचा काही सवालच येत नाही ना यामध्ये.
मग विषय क्लिअर असेल मग याची चुकीनं अर्ध्यातून सोडून जातो, कामावर सोडून जातो.
नाही नाही, मी मी काय बोलतोय, तुम्हाला जर आज वेळ नव्हता ना, मग त्याला हिंजवडीमध्ये बोलवायचं नव्हतं ना.
हां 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 अहो मी त्याला बोलवलं नाही म्हणजे काय, तिथं आल्यास तुला बघल आणि काय करेल म्हणलं, ये बघ म्हणलं काय करतोय
आता तो राहणार कुठे सांगा मला. कोण बोलला?
तोच.
ते बघण्याचा सवालच येत नाही ना. तो बगल म्हणजे काहीतरी दुसरं बोलला असेल तो.
ऐका, त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, त्याला त्याला कॉल रेकॉर्डिंग आहे माझी त्याची त्याची माझ्याकडे. त्याला बोललो होतो येत न.
पाठवा मला, मला व्हॉट्सअपला पाठवा त्याची रेकॉर्डिंग.
हा ठीक आहे, मी नंतर पाठव, हा नंतर पाठवतो तुम्हाला एक अर्ध्या तास.
नंतर नाही, आता लगेच पाठवा, मला वेळ नसतोय, आता लगेच पाठवा.